नमस्कार, Ashwinis Recipeमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण 1 किलोच्या प्रमाणामध्ये डोसा प्रिमिक्स कसं बनवायचं ते पाहणार आहोत. हे जर तुम्ही एकदा बनवून ठेवलं तर 3 महिने व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. पण त्यासाठी आपल्याला काही टिप्स आणि ट्रिक्ससुद्धा फॉलो कराव्या लागतात. ही जी रेसिपी आहे अगदी अचूक प्रमाणामध्ये मी तुम्हाला देणार आहे. कप आणि किलो दोन्हीचंही प्रमाण देणार आहे. आणि जर तुम्हाला हे विक्री करायचं असेल तर तुम्ही विक्रीसुद्धा करू शकता. एवढी सुटसुटीत सोपी रेसिपी आहे आणि न चुकणारी आहे. तर त्यासाठी फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. डोसा प्रिमिक्स बनवण्यासाठी आपल्याला एवढं साहित्य लागणार आहे. याचं जे कपचं मेजरमेंट आणि किलोचं मेजरमेंट दोन्हीही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, त्यासाठी डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. अगदी अचूक प्रमाण दिलेलं आहे आणि तुम्ही सुद्धा असं अचूक प्रमाणच घ्या जर तुम्हाला हे विक्री करायचं असेल तर. घरी बनवायचं असेल घरगुती वापरासाठी तर थोडंफार साहित्य कमी जास्त असलं तरीसुद्धा चालेल. आता आपण सगळ्यात आधी काय करणार आहोत, इथं जे आपण साहित्य घेतले ते हलकंसं गरम करून घेणार आहोत. आता गरम करून घ्यायचं किंवा हे उन्हाला वाळवायचं, कुठलीही तुम्ही एक स्टेप करू शकता. यासाठी आपण ज्या डाळी घेतलेल्या आहेत त्या तुम्ही उन्हालाही वाळवून घेऊ शकता, चांगलं कडकडीत त्याला एक चांगलं ऊन देऊन घेऊ शकता. पण आता बऱ्याचदा असं होतं की आपल्याला उन्हाची सोय नसते किंवा व्यवस्थित त्या वाळत नाहीत, तर त्यासाठी आपण इथे हे हलकंसं गरम करून घेणार आहोत. आता इथे एक पॅन मी गरम करायला ठेवलेला आहे. आता सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं, या ज्या आपण डाळी घेतलेल्या आहेत त्या अगदी हलक्याशा गरम करून घ्यायच्या, त्यातलं फक्त जे मॉइश्चर आहे ते आपल्याला काढून टाकायचे. आता इथे या पॅनमध्ये मी उडीद डाळ घेते. खूप जास्त याला भाजायचं नाही, आपल्याला अगदी हलकंसंच गरम करायचे. गॅसची फ्लेम त्यासाठी कमीच ठेवायची. आता असं जर आपण एकदा प्रीमिक्स बनवून ठेवलं तर अगदी आयत्या वेळेला आपण याचा डोसा बनवू शकतो. 5 मिनिटात डोसा आपला तयार होतो. आता आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात घ्यायची, जेव्हा आपण फर्मेंट करून डोसा बनवतो किंवा तांदूळ भिजवून डाळ भिजवून डोसा बनवतो, त्याचं जे टेक्स्चर आहे किंवा त्याची जी टेस्ट आहे त्याच्या टेस्टमध्ये आणि याच्या टेस्टमध्ये थोडासा फरक लागतो, कारण हे आपण प्रीमिक्सपासून बनवतो आणि तो आपण फर्मेंट करून बनवतो. आता बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे आपल्या हाताला फक्त थोडंसं गरम लागतंय तेवढंच गरम करून घ्यायचं, त्यापेक्षा खूप जास्त याला भाजायचं नाही. याचा रंग तर आपल्याला अजिबात बदलू द्यायचा नाही. आता इथे मी उडीद डाळ घेतली आहे. जर तुमच्याकडे उडीद डाळीचं पीठ असेल तर तुम्ही ते सुद्धा घेऊ शकता. आणि जर पीठ घेतलं तर पीठ सुद्धा आपल्याला असंच कमी फ्लेमवरती हलकंसं गरम करून घ्यायचंय. आता हे गरम करण्याचं कारण एकच आहे आपल्याला, की आपलं जे प्रीमिक्स आहे ते भरपूर दिवस टिकावं, खराब होऊ नये. आता ही डाळ आपली गरम झाली आहे, अशी हाताला गरम लागायला लागली की लगेच आपल्याला याला काढून बाजूला ठेवायचं. आता आपली उडीद डाळ आपण बाजूला ठेवली आहे गरम करून. आता यामध्ये मी चणा डाळ घेते आणि थोडी तूर डाळ घेते. तूर डाळ पूर्णपणे ऑप्शनल आहे.
पण जेव्हा आपण बाहेरून जे प्रीमिक्स आणतो विकत डोसा प्रीमिक्स बऱ्याच ब्रँडचं मिळतं, त्यामध्ये ही डाळ घातलेली असते. आता या डाळी देखील आपल्याला अगदी हलक्याशा गरम करून घ्यायच्या. आणि जर तुम्हाला यामध्ये तूर डाळ नसेल वापरायची तर फक्त चणा डाळ सुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. यामुळे डोसा छान क्रिस्पी होतो, कुरकुरीत व्हायला मदत होते चणा डाळ आणि तूर डाळ जर यामध्ये घातली तर. आता या डाळी देखील हलक्याशा गरम झालेल्या आहेत. यामध्ये मी पोहे घालते, जे आपण रेग्युलर कांदा पोह्याला पोहे घेतो तेच पोहे घेतलेत आणि थोडे मेथीदाणे घेते. आता हे आपण एकत्र पुन्हा थोडंसं गरम करून घेऊया. आता इथे मी कमी प्रमाणामध्ये बनवते, जर तुम्हाला एकदा जास्त प्रमाणामध्ये हे बनवायचं असेल तर हे तुम्ही गिरणीमधून सुद्धा बारीक करून आणू शकता. आता हे सगळं पुन्हा मी मिनिटभर गरम करून घेतले. गॅसची फ्लेम आता बंद केलेली आहे. आता हे काढून घेते आणि जे आपण उडीद डाळ घेतलेली आहे गरम करून घेतली त्यामध्येच एका बाजूला हे काढून घेते. आता हे गार होण्यासाठी ठेवूयात. आता पुन्हा आपल्याला गॅसची फ्लेम सुरू करायची आणि त्यामध्ये आपल्याला रवा घालायचा आहे. रवा बारीक जाड कोणताही घेऊ शकता. रवा अगदी आपल्याला मिनिटभरच गरम करून घ्यायचा आहे. आता रवा देखील गरम झालेला आहे. आता हे आपण बाजूला ठेवूयात काढून. रवा वेगळ्या भांड्यामध्ये ठेवते मी. आणि आता यामध्ये मी तांदळाचं पीठसुद्धा थोडंसं गरम करून घेणार आहे. आता इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, तुम्ही तांदूळसुद्धा घेऊ शकता. जेवढं प्रमाण पिठाचं घेतलं आहे तांदळाचं तेवढंच प्रमाण आपल्याला तांदळाचं घ्यायचं आहे. फक्त तांदूळ जेव्हा घेतो आपण तर जुना तांदूळ वापरायचा. ज्या तांदळाचा भात चिकट होतो तो तांदूळ आपल्याला घ्यायचा नाही. किंवा आपण जो बेसिकली इडली डोसा बनवण्यासाठी जे तांदूळ वापरतो तो कुठलाही तांदूळ तुम्ही घेऊ शकता. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी कमी ठेवायची आणि याला सतत हलवत फक्त 2 ते 3 मिनिटंच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. आता हे गरम करण्याचं दुसरं काहीच कारण नाही, फक्त प्रीमिक्स व्यवस्थित टिकावं, त्याला जाळी लागू नये म्हणून आपण हे गरम करून घेतोय. तांदूळ जर तुम्ही वापरणार असाल, तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्याला कपड्याने किंवा कपड्याने पुसून घ्यायचे आणि मग त्याला अगदी 2 ते 3 मिनिटंच आपल्याला गरम करून घ्यायचे. आता हे पीठसुद्धा मी 2-3 मिनिटं कमी फ्लेमवरतीच गरम करून घेतले आणि आपली कढईसुद्धा जाड असल्यामुळे बराच वेळ गरम राहते. गॅसची फ्लेम आता मी बंद केली आणि असंच याला आता 2 मिनिटं हलवत राहणार आहे. पीठ आपल्याला जास्त भाजायचं नाही, त्याचा रंग तर अजिबात बदलू द्यायचा नाही. असा जर हात लावला तर हे थोडंसं गरम लागतंय म्हणजे ते पुरेसं आहे. सगळं साहित्य आपलं भाजून झालेलं आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. आता या डाळी व्यवस्थित गार झालेल्या आहेत. या पूर्णपणे गार झाल्यावरच याला आपल्याला मिक्सरमधून किंवा गिरणीतून बारीक करून घ्यायचे. जास्त प्रमाणामध्ये बनवायचं असेल तर आधी सांगितल्याप्रमाणे तांदूळ या सगळ्या डाळी तुम्ही एकदाच गिरणीमधूनही बारीक करून आणू शकता. आता इथे फक्त आपण या डाळीच घेतलेल्या तांदळाचं पीठ तर आपलं ऑलरेडी बारीक आहे, हे पूर्ण गार झालेले. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेते. आता हे मी बारीक करून घेतलंय, पण हे मिक्सरवर बारीक न करता माझ्याकडे छोटी गिरणी आहे त्यामध्येच हे बारीक करून घेतलंय. जर तुम्ही मिक्सरमध्ये हे बारीक करणार असाल तर अगदी बारीक व्हायला हवं किंवा तुम्ही चाळूनही घेऊ शकता. आता हे बघू शकता एकदम मस्त असं आपलं बारीक पीठ झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आपण जे गरम करून घेतलेलं तांदळाचं पीठ आहे ते घालायचे. फक्त जेव्हा तुम्ही यासाठी तांदळाचं पीठ किंवा तांदूळ जे वापरणार असाल तर ज्याचा भात चिकट होतो किंवा नवीन तांदूळ वापरायचा नाही, कोणताही जुना तांदूळ वापरू शकता. आता हे आपल्याला मिक्स करायचं आहे, पण त्यापूर्वी आपल्याला त्यामध्ये बाकीचं साहित्य घालायचं आहे. इथे आपण जो गरम करून घेतलेला रवा आहे तो घालूया त्यामध्ये. यासोबतच यामध्ये आपल्याला मीठ लागणार आहे. सगळं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिले. थोडासा बेकिंग सोडा, लिंबू सत्व किंवा सायट्रिक ॲसिड ज्याला म्हणतो आपण ते, आणि पिठी साखर. आता हे सगळं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. एक तर तुम्ही हे हाताने मिक्स करून घेऊ शकता, पण व्यवस्थित मिक्स होण्यासाठी मी सजेस्ट करेल की एकदा हे सगळं हाताने मिक्स करून मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्या, म्हणजे सगळं साहित्य व्यवस्थित एकजीव होतं. कारण हे सगळं जर व्यवस्थित एकजीव झालं नाही तर आपला डोसा व्यवस्थित होणार नाही. आता हे मी असं हाताने मिक्स करून घेते आणि एकदा हे मिक्सरमध्ये सगळं फिरवून घेते, म्हणजे सगळं आपलं साहित्य व्यवस्थित मिक्स होईल. आता हे मी व्यवस्थित एकत्र करून घेतलंय, मिक्सरला एकदा फिरवून घेतलंय. तर हे इथे आपलं 1 किलो प्रमाणामध्ये प्रीमिक्स तयार झालेलं आहे. अशा पद्धतीच्या एखाद्या एअरटाईट कंटेनरमध्ये जर तुम्ही भरून ठेवलं तर हे व्यवस्थित राहतं, खराब होत नाही. फक्त यामध्ये आपल्याला ओला चमचा वगैरे घालायचा नाही. तर अशा पद्धतीचं बघू शकता, एकदम घरच्या घरी कमी वेळेमध्ये आणि एकदम चांगल्या क्वालिटीचं आपलं प्रीमिक्स इथे तयार आहे. आता या प्रीमिक्सपासून डोसा कसा बनवायचा ते आपण पाहूयात. आता हे प्रीमिक्स आपण एका बाउलमध्ये घेऊयात. 1 कप घेते, जे आपले मेजरमेंटचे कप असतात त्याने मोजून. आता वाटी कप काहीही घेऊ शकता मोजण्यासाठी. आता हे छोटा कप इथे मी घेतलेला आहे, याने 1/4 कप आहे, याने 4 कप घेतले, म्हणजे आपला जो मेजरमेंटचा 1 कप असतो तेवढं प्रीमिक्स इथे मी घेतलेलं आहे. आता आपण इथे 1 कप एवढं प्रीमिक्स घेतले, त्यासाठी पाव कप एवढं मी दही घेते. दही खूप जास्तही आंबट नको आहे. आणि यामध्ये आता आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी काय करायचं आपल्याला एकदाच जास्त न घालता थोडं थोडं घालायचं आहे आणि असं विस्करणे याला मिक्स करून घ्यायचं. व्यवस्थित मिक्स करायचं एकाच डायरेक्शनने आपल्याला. अशा पद्धतीने यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आणि जसं आपलं रेग्युलर डोशाचं बॅटर असतं त्याच कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे सुद्धा पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला दुसरं काहीच घालायची गरज नाही. मीठ आपण यामध्ये आधीच घातलेलं आहे. फक्त पाणी आणि दही एवढंच लागतं. जे अगदी घाई असेल, सकाळी तुम्हाला अगदी घाईच्या वेळी जर नाश्त्याला बनवायचं असेल तर हा एक खूप सोपा पर्याय आहे. मिक्स करून घेऊयात अशा पद्धतीने. हे व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि याची कन्सिस्टन्सी बघू शकता, अशा पद्धतीची आपल्याला ठेवायची आहे. आता याचा आपण डोसा बनवूयात. डोसा बनवण्यासाठी तवा मी आधीच गरम करायला ठेवलेला आहे. तवा गरम करायचा, त्याला थोडंसं तेल लावायचं, नंतर त्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि पुसून घ्यायचं आणि मग त्यावरती आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि हे डोसे भाजताना आपल्याला गॅसची फ्लेम कमीच ठेवायची. जेवढे तुम्ही कमी फ्लेमवरती व्यवस्थित खालची बाजू त्याची लाल होईपर्यंत भाजताल तेवढे हे छान होतात. आणि हे डोसे केले की पटकन खावे लागतात, नंतर हे थोडे मऊ पडतात, पण खायला खूप टेस्टी लागतात. आणि अजून एक, जेव्हा आपण हे प्रीमिक्स बनवतो तर प्रीमिक्स बनवताना त्याचं जे पीठ आहे, आपण ज्या डाळी बारीक करून घेतल्या किंवा तांदूळ बारीक करून घेतले तर डाळी आपल्याला अति बारीक, जसं आपण पापडासाठी पीठ बारीक करतो गिरणीमधून जर आणलं दळून, तर पापडासाठी जेवढं बारीक पीठ होतं बऱ्याचदा उडदाच्या डाळीचं तेवढं बारीक पीठ होतं, तर तेवढं बारीक आपल्याला पीठ नकोय. तांदूळसुद्धा हलकासा त्यामध्ये रवाळपणा असायला हवा, म्हणजे आपले डोसे छान कुरकुरीत होतात. डोसा असा व्यवस्थित भाजला गेला की आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की करून पहा. हे प्रीमिक्स एकदा बनवून ठेवलं की भरपूर दिवसही राहतं. फक्त दिलेले ज्या टिप्स आहेत, जे प्रमाण आहे ते जसं दिलेलं आहे तसंच घ्या, म्हणजे तुमचेही डोसे छान होतील. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.